महायुतीच्या पोस्टरवर rajthackeray इन तर bachhukadu आउट अशा पद्धतीचं चित्र पाहायला मिळते. महायुतीची आज मुंबईमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण पत्रकार परिषद आहे. amaravathi मधील स्थानिक वादामुळे bachhukadu मात्र banner वरून गायब झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. राज ठाकरेंचा photo या ठिकाणी आहे, त्यांनी महायुतीला पाठिंबा दिल्यानंतर मात्र bachhukadu यांचा photo तिथे गायब झाल्याचं दिसतंय. प्रतिनिधी ओम देशमुख आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याकडून अपडेट्स घेऊया. ओम, राज ठाकरेंचा photo banner वर आहे, मात्र बच्चू कडूंचा photo हा तिथे दिसत नाही, याचा अर्थ महायुतीमधून bachhukadu बाहेर पडले त्याचा अर्थ घ्यायचा का?
रिद्धी, अगदी बरोबर आहे. bachhukadu यांनी amaravathi आणि नागपूर लोकसभा निवडणुकीबाबतची भूमिका घेतली आहे, त्यामुळे bachhukadu आणि महायुतीमध्ये सारं काही आलबेल नाहीये हे स्पष्ट होतं.
हम्म
यामध्ये सांकेतिक स्वरूपामध्ये राज ठाकरेंचा photo महायुतीच्या banner वरती येणं अगदी अपेक्षित आहे. राज ठाकरेंनी ज्या प्रकारे महायुतीला पाठिंबा देत असल्याची घोषणा केली होती आणि महायुतीचा प्रचार करणार असल्याचं म्हटलं होतं, त्या अनुषंगानं आजच्या या पहिल्या महायुतीच्या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये राज ठाकरेंचा photo banner वरती छापण्यात आलाय. अर्थात महायुतीचा कुठलाही नेता आजच्या पत्रकार परिषदेला हजर नाहीये, मात्र राज ठाकरेंचं अधिकृतरित्या महायुतीमधलं इन्कमिंग हे झालंय, हे जवळपास स्पष्ट झालंय. बच्चू कडूंबाबत जी काही चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू होता त्यावरही शिक्कामोर्तब झालंय. त्यामुळे bachhukadu महायुतीतून जवळपास बाहेर पडल्याची अनधिकृत का होईना पण अशी घोषणा मात्र झाली या निमित्ताने असं आपण म्हणू शकतो.
हम्म हम्म
amaravathi मध्ये त्यांची भूमिका पाहणं खरं तर महत्वाचं ठरणार आहे, कारण नवनीत राणा ज्या भाजप आणि महायुतीचे उमेदवार त्यांच्या विरोधामध्ये त्यांनी आपला उमेदवार उतरवलाय. त्यामुळे महायुतीतला एक घटक पक्ष बाहेर पडण्याच्या मार्गावर आहे असं पण म्हणू शकतो.
जी निश्चित. ओम, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.